सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या ठिकाणी पुन्हा आरक्षण सोडत निघणार, तर 50% जास्त आरक्षण मर्यादा ओलांडणार नाही, राज्य निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण. नगरपंचायत नगरपरिषद निवडणुका आणि मंगळवारी होणारी ओबीसी नगरसेवकांची निवड व्हेंटिलेटरवरच. निवडून आले तरी कोर्टाच्या निकालात रद्द होऊ शकतं सदस्यत्व. राज्य निवडणूक आयोगाने नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराची मुदत वाढवली. 30 नोव्हेंबरऐवजी 1 डिसेंबरच्या रात्री 10 पर्यंत प्रचार करता येणार. 2 डिसेंबरला मतदान. ठाकरे बंधूंची मुंबई, पुणे, Thane, Nashik, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली महापालिकेत युती होणार. मराठी बहुल भागातील अधिकाधिक प्रभाग मिळण्यासाठी मनसे आग्रही. 1 तारखेला बाहेर खाट टाकून झोपा, लक्ष्मी येणार. तर लक्ष्मी म्हणजे फक्त नोटा नाही तर माय बहीण असते. वादग्रस्त विधानावर स्पष्टीकरण देताना मंत्री गुलाबराव पाटलांचं पुन्हा वादग्रस्त विधान. हे फडणवीसांचं सरकार, वळवळ कराल तर फाडून फटकवून काढू, आशिष देशमुखांचा इशारा. तर पायातील बुटापासून मच्छरदाणीपर्यंत सरकारनं दिलं, आणखीन काय हवं? बांधकाम कामगारांबाबत महाजनांचं वादग्रस्त विधान. जे पैसे द्यायला येतील त्यांच्याकडे कष्टाची संपत्ती नाही, ती संपत्ती तुम्ही घ्या, पण मतदान आपल्या उमेदवारांना करा. दिंडोरीचे खासदार भास्कर भगरेंचं वादग्रस्त विधान. तिजोरीचे मालक जरी मुख्यमंत्री असतील तरी तिजोरीचे मंत्री दादा, माणिकराव कोकाटेंचं वक्तव्य. तर जनता सत्तेचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही, महबूब शेख यांचा पलटवार. सत्तेतून पैसा, पैशातून पुन्हा सत्ता. महाराष्ट्राचं राजकारण काळ्या पैशाच्या विळख्यात. मंत्रीच सांगतात मालच माल आहे. निवडणुका पैशात विकत घ्यायची निर्लज्ज कबुली. सामनाच्या अग्रलेखातून सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र. शिवसेना भाजप युती कायम राहील, एकनाथ शिंदेंचं विधान. 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे, रवींद्र चव्हाणांच्या वक्तव्यावर एकनाथ शिंदेंचं उत्तर. पुण्यात महात्मा फुले वाड्यावर छगन भुजबळांची मालकी आहे का अशी चर्चा. महात्मा फुले समता परिषदेकडून पालकत्वासाठी सांस्कृतिक मंत्रालयाला पत्र, तर समता परिषदेला पालकत्व द्यायला फुले प्रेमींचा विरोध. अंधेरीत आशिष शेलारांच्या कार्यक्रमात काँग्रेसचा गोंधळ. शाळा उद्घाटन सोहळ्यात काँग्रेस भाजपा आमने सामने. काँग्रेस नेत्या मेहर हैदर यांना व्यासपीठावर जागा न दिल्याचा आरोप.
भास्कर जाधव यांना मातोश्रीवरून समज दिल्याची माहिती. ठाकरेंच्या विरोधात जाऊन शरद पवार गटाचे उमेदवार रमेश कदम यांचा प्रचार केल्यानं समज. साधुग्रामला विरोध नाही, तपोवन नष्ट करण्याला विरोध, उद्धव ठाकरेंची भूमिका. भाजपच्या मुंह में राम बगल में अदानी भूमिका, ठाकरेंचा हल्लाबोल. खासदार संजय राऊत सोमवारी सकाळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधणार. प्रकृती अस्वास्थ्यामुळे घेतलेल्या विश्रांतीनंतर राऊत काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष. दिशा सालियन मृत्यू प्रकरणाची उच्च न्यायालयाकडून गंभीर दखल. आणखी किती वर्ष दिशा सालियन मृत्यू प्रकरणाचा तपास कराल? न्यायालयाचे तपास यंत्रणांना खडे बोल. हाँगकाँगच्या निवासी इमारतीत आग, 128 जणांचा मृत्यू, काही जण बेपत्ता. सुरक्षा जाळ्या आणि कॅनव्हासमुळे 7 इमारतींपर्यंत आग पोहोचल्यामुळे अतोनात हानी.